शेख महंमद महाराज यांचे अभंग आणि त्यांचं विवेचन आपण पाहत आहोत. आतापर्यंत तेवीस अभंगाचं विवेचन पाहिलं आपण. हे अभंग संत शेख महंमद महाराज यांचा आत्मानुभव, आत्मसाक्षात्कार आणि त्यांनी त्या काळची परिस्थिती आणि त्या काळच्या परिस्थितीला अनुसरून रचलेले हे अभंग. परंतु ते अभंग आजही तितकेच समाजाला लागू पडतात. आपण जर हे अभंग पाहिले तर ते अभंग आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहेत, एक मार्गदर्शक आहेत, आपल्याला सन्मार्गाने चालण्याची प्रेरणा देणारे अभंग आहेत. या वेगवेगळ्या अभंगातून त्यांनी माणसाने जगावं कसं, वागावं कसं, बोलावं कसं, अंधश्रद्धा, कर्मकांड यावरही त्यांनी प्रहार केले आणि माणसाने भगवंताची भक्ती करत असताना द्वैत अद्वैताच्या पलीकडे पाहावं ही सांगणारी अभंग मालिका. आजचा जो अभंग आहे, काष्ठा आड अग्न द्वैता आड निर्गुण, यात ते आपल्याला पहा, हिंदू धर्मामध्ये देव आणि निसर्ग यांच्या नात्याकडे दोन निरनिराळ्या दृष्टिकोनातून पाहिले गेले आहे. देवाला जगाची काळजी आहे, त्याचे जगावर लक्ष आहे असा मानणारा एक घटक आहे, म्हणजे तो द्वैत. देव जगावर लक्ष ठेवतो म्हणजे जग आणि देव, काहींनी हे दोन मानले आणि देवाचं नियंत्रण या जगावर आहे, म्हणजे हा द्वैतवाद झाला. आणि देव स्वतः संपूर्ण जगात सामावलेला आहे हा मानणारा वर्ग अद्वैतवाद, म्हणजे द्वैत अद्वैत. अद्वैत म्हणजे देव या जगापासून भिन्न नाही, तर तो चराचरात आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे तो भगवंत आहे, हे सांगणारा अद्वैतवाद. पहा, द्वैत आणि अद्वैत म्हणजे किती सरळ सरळ आपल्याला संतांनी सोपं करून सांगितलेलं आहे की द्वैत काय आहे, अद्वैत काय आहे, आणि माणूस नेमकं द्वैत आणि अद्वैतात गुंततो आणि मग भक्ती कशी करायची हे मात्र विसरून जातो आणि तो चर्चांमध्ये इतर विषयात गुरफटून जातो आणि मग त्याला द्वैत अद्वैताचा सिद्धांतवाद निर्माण होतो. आणि मग संत ज्ञानेश्वर म्हणतात, सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सबाह्याभ्यंतरी. म्हणजे सोन्याचे मणी आहेत आणि त्या सोन्याच्या मण्याला सोन्याचंच सूत आहे, दोरी आहे. तैसे म्या जग धरिले म्हणजे भगवंत. पहा, दोरी ही सोन्याचीच आहे, मणी ही सोन्याचेच आहे, तसा भगवंत दोरी बी आहे आणि ते मणी सुद्धा आहेत. हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात द्वैत आणि अद्वैताविषयी. आणि संत शेख महंमद महाराजांचा जो आजचा अभंग आहे तेच सांगणार आहे की वस्त्रा आड नग्न, काष्टा आड अग्न. पहा, वस्त्राआड आपण जे वस्त्र परिधान करतो, दिसायला ते समोरून वस्त्र आहेत, परंतु त्याच्या आड डोकावलं तर नग्न अवस्था असते. काष्टा आड अग्न, आपण नाही म्हणत का लाकडात अग्नी आहे घासून बघ, दुधात तूप आहे घुसळून पहा, काढून बघ, तिळात तेल आहे म्हणजे ते काढून पहा. म्हणजे हे प्रत्येक गोष्टीत एक लपलेलं आहे, परंतु ते वेगळं नाही, ते त्यातलंच असतं. हा अद्वैतवाद आहे. पहा, वस्त्राआड अग्न, काष्टाआड अग्न, द्वैताआड निर्गुण देखिले भावे. जर मनोभावे जर आपण या गोष्टीचा विचार केला तर संत शेख महंमद महाराज आपल्याला उदाहरणासह पटवून देतात. स्थूल आणि सूक्ष्म हे सोपं करून सांगतात. म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म, पहा लाकूड आहे, लाकडात अग्नी आहे, म्हणजे लाकूड आणि अग्नी हे एक आहे, एकत्रित आहे, परंतु हे स्थूल कसं आहे आणि एक सूक्ष्म कसं वेगळं आहे हे आपल्याला या अभंगातून पाहतात. लाकूड वरवर जरी दिसत असले तर त्यात अग्नी असतो. वर पांघरलेले जे कपडे आहेत, आपल्याला शरीर झाकलेलं आहे, परंतु तसंच भाव असेल तर द्वैताआड निर्गुण दिसेल, हे संत शेख महंमद महाराज सांगतात. बाहेरून आपल्याला भिंत दिसते, परंतु ती मातीच्या कणांपासून बनलेली असते. आजच्या सिमेंटच्या भिंती आहेत, पहा आपण त्याला भिंत म्हणतो, परंतु वास्तविक पाहता काय तर ते सिमेंटची तयार झालेली आहे. तसंच ती एकच आहे, परंतु व्यवहारिक दृष्टीने त्याला दोन मानलेलं आहे. लाकूड, वस्त्र, भिंत ही स्थूल रूपे असून त्यात निघणारा अग्नी, शरीर आणि मातीचे कण हे सूक्ष्म रूप आहेत. हे संत शेख महंमद महाराज सांगतात. वस्त्राआड अग्न, काष्टाआड पा वस्त्राआड नग्न, काष्टाआड अग्न, द्वैताआड निर्गुण देखिले भावे. जव मृत्तिका ठाई तव भिंती पै नाही, कर्तव्याचे पायी द्वैत झाले. आपण त्याला द्वैत मानलं, परंतु ते द्वैत नाही, हे शेख महंमद महाराज सांगतात. पहा, उदाहरण पटवून देताना आणखीन त्यांनी एक उदाहरण दिले, जैसा लोहासी जंग.
म्हणजे लोखंडाला गंज पकडलेला असतो, तैसे द्वैत सोंग. आपल्याला ते दोन दिसतात, लोखंड आणि गंज पकडलेला, परंतु तर ते दोन नाही, ती कल्पनेचा धीग विषय रूप. ही एक प्रकारची आपण कल्पना करतो. वास्तविक पाहता तो गंज आणि लोखंड हे वेगळे नाही, तो त्यालाच लागलेला असतो, परंतु आपण त्याला वेगळं समजतो. द्वैत अद्वैत गोळा, रवी शश्मी कळा करिता निर्वाळा. पहा, सूर्याचा प्रकाश आहे, सूर्य आणि प्रकाश आपण नाव वेगळे आहेत. पहा, म्हणजे हा प्रकाश आहे आणि तो सूर्य आहे हे आपण म्हणतो, परंतु सूर्याचा प्रकाश सूर्यापासून भिन्न करता येणार नाही. भजन भजक दिसे भासे एक, महम्मदी शेख एक एकत्वे. संत शेख महंमद महाराज आपल्याला वेगवेगळे उदाहरणं देऊन, चपखल उदाहरणं देऊन आपल्याला पटवून सांगतात की सूर्य आणि त्याची किरण वेगळे नाहीत, सूर्यापासून निघालेले आहेत. अद्वैत मन यातून विशद केलं आहे. आणि मग वेगवेगळ्या संतांनी आपल्याला वेगवेगळे उदाहरणं दिलेले आहेत, त्यातूनही आपल्याला संत शेख महंमद महाराज सांगतात की बाबांनो, तुम्ही असा भेदाभेद करू नका. देवात भेदाभेद केला तर आपल्याला खरी भक्ती कळणार नाही. म्हणून द्वैत अद्वैताच्या पलीकडे हे निर्गुण तत्व आहे, ते तुम्ही पहा. आणि वास्तविक पाहता की मानवता धर्म एकच आहे, भगवंत एकच आहे, चराचर त्याने व्यापलेलं आहे. हे जर आपण जाणलं तर आपल्यामध्ये मनात वेगळा विचार येणार नाही, आपण खऱ्या भक्तीकडे जाऊ. आणि संत तुकाराम महाराज तर एका अभंगातून सांगतात पहा, देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. पहा, त्यांनी वेगळं केलं नाही. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर, जशी उसात हो साखर तसा देहात हो ईश्वर. पहा, म्हणजे आपलं देह हे देवाचं मंदिर आहे, आपल्या आतमध्ये आत्मा हा परमेश्वर आहे. जशी उसात हो साखर, म्हणजे साखर कुठं लपलेली आहे तर उसात, तसा देहात हा ईश्वर आहे. म्हणजे आपल्या चराचरात जो भगवंत म्हणतो तोच आपल्या देहात आहे. जसे दुधात लोणी तसा देही चक्रपाणी. जसं दुधातून लोणी निघतं तसं आपल्या देहात हा भगवंत आहे. देव देहात देहात का हो जाता देवळात, आणि देवळात देव नाही तर तुमच्या तो देहात आहे, तो शोधून बघा. तुका सांगे मूढ जना देही देव का पहाना. अरे लोकांनो, अरे मुलांनो, तर तुम्ही स्वतःमध्ये डोकावून पहा, ते भगवंत तत्व चराचरात आहे, ते प्रत्येकात आहे. आणि मग तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंद. हा, संतांना अनेक प्रश्न पडले, त्यांनी त्याचं उत्तर शोधलं, खरा भगवंत जाणून घेतला. आणि मग ते म्हणतात की देवा तुला सगुण म्हणू, सगुण साकार म्हणजे अवतारी म्हणू का निर्गुण म्हणू, हे प्रश्न विचारतात. आणि त्याच वेळेस तेच संत सांगतात की सगुण निर्गुण एकू गोविंद. जो भगवान परमात्मा आहे तो सगुण आणि निर्गुण एकच आहे, द्वैत अद्वैत तसं एकच तत्व आहे, ते भिन्न नाही. हे आपल्याला संत वेळोवेळी सांगतात आणि समाजाला भक्तीच्या मार्गाकडे घेऊन जातात. समाजाला म्हणजे भक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाणं, समाजाचं प्रबोधन करणं. संत खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते, प्रबोधनकार होते आणि त्यांनी या समाजाला एक चांगला उपदेश दिला. समाजाने कसं जगावं, कसं वागावं आणि कशी भक्ती करावी हे सांगण्याचं महान कार्य हे संतांनी केलं. आणि आपण पहा वेगवेगळे तुकाराम महाराजांचं एक उदाहरण आहे पहा की त्यांनी एकदा ऊस घेऊन आले होते. आपल्या मुलांसाठी ऊस आणला होता, परंतु रस्त्यात येताना दुसऱ्या मुलांनी ऊस पाहिला आणि ते म्हटले, महाराज आम्हाला ऊस खायला द्या. तर त्यांनी असा विचार नाही केला, ते म्हटले हा चराचरात भगवंत आहे, आणि त्यांनी तो ऊस त्या मुलांना देऊन टाकला. ज्यावेळेस शंकराचार्य अद्वैत तत्वज्ञान सांगत फिरत होते त्यावेळेस एक अस्पृश्य त्यांच्या समोरून गेला, तर त्या शंकराचार्यांचे शिष्य होते, त्या अस्पृश्याला म्हणाले, अरे लांब जा, आमच्या दृष्टीआड हो, आम आम्हाला स्पर्श करू नको. त्यावेळेस तो अस्पृश्य म्हणतो, महाराज तुम्ही तर सगळीकडे सांगत फिरता की भगवंत चराचरात आहे, सर्वव्यापी आहे, मग मला अस्पृश्य म्हणून का पिटाळायला लावता, तुमचे शिष्य असं का वागतात? त्यावेळेस शंकराचार्यांनी विचार केला की अजून अद्वैत तत्वज्ञान सांगणं वेगळं आणि ते जगणं वेगळं, आणि तेव्हापासून ते अद्वैत तत्वज्ञान जगायला लागले. म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत. जीव आणि शिव एकच आहे, ब्रह्म आणि जग एकच आहे, हे दोन नाही. नावं जरी वेगवेगळे असले, जीव आणि शिव वेगळे नावं असले, परंतु ते तत्व एक आहे. आत्म्यापासूनच परमात्मा आहे, म्हणजे परमात्म्यापासून आत्मा हे तत्व आहे, म्हणजे हे भिन्न नाही तर ते त्याचंच स्वरूप आहे. तसं ब्रह्म आणि जग हे एकच तत्व आहे हे सांगणारा आजचा संत शेख महंमद महाराज यांचा अभंग होता. तो अभंग होता वस्त्रा आड नग्न, काष्ठा आड अग्न, द्वैता आड निर्गुण देखिले भावे. जव मृत्तिका ठाई तव भिंती पै नाही, कर्तव्याच्या पायी द्वैत झाले. जैसा लोहासी जंग तैसे द्वैत सोंग, कल्पनेचा धीग विषय रूप. द्वैत अद्वैत गोळा रवी शश्मी कळा, करिता निर्वाळा माझाची मज. भजन भजक दिसे भासे एक, महम्मदी शेख एक एकत्वे. आणि या संतांना सर्वत्र भगवंत दिसला, चराचरात भगवंत दिसला आणि तो त्यांनी आपल्याला सांगितला. आणि खरं हे भगवंत तत्व चराचरात आहे, प्रत्येक प्राणीमात्रात आहे आणि ते भगवंत तत्व आपण जाणून त्या भगवंताची भक्ती करूया. आणि पहा संतांनी किती गोड शब्दात सांगितलंय, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. पहा ही ओवी, ही ओळ आपल्याला कितीतरी सांगून जाते की बाबा जे जे भेटे भूत म्हणजे जे जे प्राणी मात्र दिसतायत, जी सृष्टी दिसते आहे त्या चराचरात भगवंत आहे. मग विज्ञानाने सांगितलं ऊर्जा अक्षयतेचा नियम आपल्याला माहित आहे की ऊर्जा निर्माणही करता येत नाही, ऊर्जा नष्टही करता येत नाही, तिचं एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात स्थित्यंतर करता येतं, म्हणजे बदलता येतं. तसंच भगवंत आदी अनादी अनंत आहे, तो अनंत राहील आणि तो फक्त वेगवेगळ्या रूपाने वेगवेगळ्या नावाने आपल्या समोर येतो, परंतु ते भगवंत तत्व मात्र एकच आहे. अशा प्रकारचा हा अभंग आपल्याला एक भक्तीची प्रेरणा देतो आणि भगवंत तत्व एक आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी तोच आहे, आपल्या देहामध्ये तो आहे, प्रत्येकामध्ये तो आहे, हे सांगणार हा आजचा अभंग. रामकृष्ण हरी. संत शेख महंमद महाराजांचे असे तीनशे अभंग आहेत आणि त्यातले आतापर्यंत आपण चोवीस अभंग पाहिले तर आणि चोवीस अभंगाचं विवेचन आपण केलेलं आहे. तसे संत शेख महंमद महाराजांचे हे तीनशे अभंग, त्याच्या व्यतिरिक्त योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध अशा वेगवेगळ्या ग्रंथातून, अभंगातून त्यांनी आपले विचार समाजासमोर मांडले आणि ते विचार वाचूया, ते विचार जगूया. जागर संत विचारांचा प्रचार प्रसार साहित्याचा नक्की आपण या संत विचाराचा प्रचार प्रसार करूया आणि या संत विचारात जगूया. रामकृष्ण हरी.